Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
साई सुपर मार्केटच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गोविंददेव गिरी महाराज यांची दोन ते आठ जानेवारी ज्ञानेश्वरी भावकथा. सोलापूर येथील साई सुपर मार्केटच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या श्री ज्ञानेश्वरी भावकथेचे आयोजन दोन ते आठ जानेवारी दरम्यान करण्यात आले आहे, अशी माहिती मुकुंद भट्टड यांनी पत्रकार परिषदेत दिली. श्री ज्ञानेश्वरी भावकथा दिनांक दोन ते सात जानेवारी दररोज दुपारी साडेतीन ते सायंकाळी साडेसात, तर सोमवार सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेबारा यावेळेत दमानीनगर येथील शुभम हॉल ग्राउंडवर होणार आहे. त्याचप्रमाणे दररोज सकाळी आठ ते अकरा यावेळेत ज्ञानेश्वरी पारायण होणार आहे. ज्ञानेश्वरी पारायणसाठी नाव नोंदणी आवश्यक असून इच्छुकांनी साई सुपर मार्केटच्या कोणत्याही एका शाखेत एकतीस डिसेंबरपर्यंत नाव नोंदवायचे आहेत. शोभायात्रा दिनांक दोन जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता दमानीनगर येथील स्वादिष्ट हॉटेलजवळील गणेश मंदिरापासून निघणार आहे.
यांना आम्ही जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं, असं सोलापूरवासियांना तुमच्या मधुरवाणीनं मराठीमध्ये आम्हाला तुमची ज्ञानेश्वरी पारायण आणि ज्ञानेश्वरी बोधकथा ऐकायचं आहे. मग त्यांनी आम्हाला ताबडतोब तारीख दिली आणि त्या तारखेची आता जवळ वेळ आली, म्हणजे दोन जानेवारी ते आठ जानेवारी ह्याचं आयोजन आम्ही केलं आहे. हे आयोजन दमानी नगरच्या शुभम लॉन्सच्या समोरील ग्राउंडमध्ये आहे आणि तिथं आम्ही सकाळी पारायण पण ठेवलेलं आहे आठ ते अकरा आणि कथेची टाईम दुपारी साडेतीन ते साडेसात आहे. तरी मी सर्व आमच्या ग्राहकांना, सोलापूरच्या नागरिकांना सांगू इच्छितो की त्यांनी सर्वांनी ह्याचा जरूर जरूर लाभ घ्यावा, ही माझी विनंती आहे.